आहे ना, घरपोच सेवा करू शकतो. शेतकऱ्यापासून उचललेला माल डायरेक्ट आहे का नाही, ज्यांना घ्यायचं आहे, जे गिराईक आहे, जे खाणारे गिराईक आहे, व्यापारीमध्ये न टाकता त्याला आपण पोच करू शकतो.
अ, किती घेतले पाहिजे बटाटे?
त्यांनी क्वांटिटीमध्ये वीस किलोच्या पुढं बॅग गेली पाहिजे किंवा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलो आहे अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. तर आज आपल्याला वांग भेटले. तर आज कुठून आले तुम्ही? शलदवरून आले. काय नाव आहे आपलं?
मोहन
अ, तळेकर यांनी आज वांग आणलं, तुम्ही बघू शकता. कोणत्या व्हरायटीचं वांग आहे?
अजय
आज अंकुरचं वांग आहे. आज काय रेंज फुटली? साडेचारशे पाचशे. तुम्ही किती वाजता निघाले होते घरून? तीन वाजता. हे मार्केट किती वाजता भरतंय? साडेतीनच्या पुढे मार्केट भरतंय. तुम्ही बघू शकता आज अं, किती जाळ्या खपल्या तुमच्या? चार खपल्या. तर चारशे पाचशे रुपयाचा बाजार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अं, आता इथं घेवडा बघू शकता. अं, घेवडा काय दिला मित्र आज? आज दिली नाही. आज अं, एकच जाळी का? काय सांगताय? तीनशे रुपये सांगू राहिले. अं, कोणत्या व्हरायटीचा आहे घेवडा? अं, कुठून आलाय? धामणगाव आवारीवरून घेवडा आला मित्रांनो. तीनशे रुपये सांगितले, अडीचशे रुपयाला द्यायचे आहेत. अं, काय नाव आहे आपलं? सूरज आवारे. सूरज आवारे आज धामणगाववरून आले घेवडा घेऊन.
अरे इकलाच नाही काय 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 कोणी विचारणार काय ते?
विकलाच नाही का? काय कोणता कोणता घेवडा आहे हा?
हा काय रे नाव त्याचं?
आज
ते पार त्याला कोणी घेत नाही. बोगस कंपनी, बोगस बोगस कंपनी धरती वाले.
अं, कोणता आहे याला? बोगस आहे का? नाव काय म्हणताय याला बाजार?
त्याला फुगा फुगा म्हणते,
फुगावाल म्हणते याला. टोपण नाव फुगावाल पाडलंय आणि याला कोणी विचारण्यात आज.
विचारत नाही.
आणि मित्रांनो, शेतकरी पार अं, घेवडा हा हवाल दिला, हवाल दिल झाला घेवडा विकणार यांचा.
धरती धरती हवाल दिल झाला या घेवड्या पाहिजे. लावूच नका कोणी या धरतीवाल्याला, कोणीच लावू नका.
हा हे फुगावाल आहे ना, फुगावाल अवघड आहे इथं विकण्यासाठी. हा म्हणजे फुगावाल का बरं म्हणतात? तर हा फुगलेल्या शेंगा असतात.
अरे आणि त्याला वजनच नाही देत काही.
थांबा थांब, दोन फुगावाल असे मार्केटमध्ये म्हणलं जातं. तर अं, हे ना, हे धरतीचा अं, घेवडा आहे आणि याला आहे ना याची शेंग अं, अशी फुगेला असल्यामुळे याला फुगावाल म्हणतात आमच्या मार्केटमध्ये. तर अं, याचं वजन पण कमी असतं आणि विकायला एकदम त्रास होत असतो. लांब शेंगा असल्या तर टपकन जातो. एकशे त्र्याऐंशी नंबरचा घेवडा असला अं, अंकुरवाल्यांचा तो तो टपकन जातो. आणि वांग काय दिलं आज तुम्ही?
वांगे गेले चारशे पाचशे रुपये
चारशे पाचशे रुपये वांगे दिले. कुठून आले तुम्ही?
दामंगा बरोबर भाऊसाहेब
धामणगावरून. काय नाव आहे आपलं? भाऊसाहेब आवर यांनी आज वांग आणि आज मग आज वाल आणि अं, त्यांनी वांगे आणलेले.
आणि हे आणि या वागचौऱ्यांनी सातशे रुपयाने इकले. इकडे इकडे
कांदे आपण गाडीमध्ये बघू शकता.
खाली उतर ना गाडीच्या, तुका राग आला इकत ना काय राग इकडे.
आणि दिली साडेतीनशे.
साडेतीनशे.
कुठून आली?
धामणगाव
धामणगाव. काय नाव आहे आपलं?
बाळासाहेब पापड.
अं, कोणती व्हरायटी केली आपण?
इंडस अकरा.
इंडक्स अकरा ही व्हरायटी आणली. अं, काय रे म्हणजे अं, सर लाट किती जाळ्या गेल्यात, म्हणजे किती रुपयांनी दिल्यात?
साडेतीनशे सगळ्या.
साडेतीनशे रुपयांनी टोटल जाळ्या दिल्या शिमला मिरचीच्या. तुम्ही बघू शकता एवढ्या जाळ्या आणल्या होत्या त्यांनी. आणि हा कांदा कुठून घेतलाय का चालवलाय घरी?
कांदा दिलाय.
कांदा दिलाय का? अं, काय दिलाय कांदा?
सहाशे रुपये बॅग.
सहाशे रुपये बॅग. उन्हाळी का आपला बाहेर आहे?
नाही नाही, उन्हाळी उन्हाळी.
उन्हाळी कांदा आहे, सहाशे रुपये बॅग दिला यांनी. हा. तर आज मार्केटमध्ये डिंगऱ्या पण आलेल्या आहे गुरुवारी. अं, डिंगऱ्या कुठून आणल्यात?
धामणगाव.
धामणगाव आवारी. आज अं, बरेचसे शेतकरी धामणगाव आवारीवरून येत असतात. अं, डिंगऱ्या काय दिल्यात आज? मागितल्या का नाही?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. काय नाव आहे आपलं?
पवार मनोहर जनक.
अं, पवार यांनी आज धामणगाव आवारीवरून अं, डिंगऱ्या आणल्यात. तीनशे साडेतीनशे रुपयाची रेंज चालू आहे. त्यांनी वांगे आणले. अं, को- कुठून आलेत आज तुम्ही?
बरकतपूर इथून.
बरकतपूरवरून. काय नाव आहे आपलं?
राजेंद्र बाळासाहेब वैद्य.
अं, राजेंद्र बाळासाहेब वैद्य यांनी आज वांग आणलं. कोणतं वांग आणलं होतं?
अजय अंकुर.
अं, काय जाळी दिली आज तुम्ही?
चारशे रुपये.
चारशे रुपयाने आज जाळी दिली अ- अजय अंकुरची. कोबीचा टेलर लागलेला आहे आणि टेलर खाली व्हायचं काम चालू आहे. अं, भाऊ राम राम. आता मित्रांनो, अं, मंडलिक अं, सुखदेव अं, मायझापचे आहेत. अं, यांनी आज टेलर भरून अं, कोबी आणला होता. तीन रुपये गड्ड्याने आज इथं टेलरवर कोबी दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. अं, अजून का किती रुपयांनी दिलाय कोबी? तीन रुपये गड्ड्याने कोबी दिलेला आहे. अं, किती आणला होता? दीड एक हजार गड्डे आणले होते. तर, अं, आज अं, पावटा आलाय. पावटा कुठून आणलाय मित्रा? हा, तामकरवाडीवरून पावटा आणलाय. क- काय नाव आहे आपलं मित्रा? हा, ऋषिकेश सदगिरी यांनी आज अं, तामकरवाडीवरून पावटा आणलाय. अं, काय जातोय पावटा? हा, पासष्ट रुपये किलोने आज अं, यांनी दिलेला आहे पावटा. किती राहिला आता? एवढीच गोण राहिली का? एवढीच गोण राहिलेली, तुम्ही बघू शकता.
हा चालते.
अं, मार्केटला आज कांदा पात पण आलेली. कांदा पात काय दिली मित्रा?
पंधरा रुपये.
पंधरा रुपयाने आज कांदा पात दिली. किती राहिली आता? एवढीच राहिली शिल्लक.
हो.
अं, काय कुठून आली कांदा पात?
मेहंदुरी.
मेहंदुरीवरून आली. काय नाव आहे आपलं?
महेंद्र बंगाळ.
हा, बंगाळ अं, महेंद्र यांनी आज अं, मेहंदुरीवरून अं, कांद्याची पात आणली आणि पंधरा रुपयाने आज त्यांनी बरीचशी दिली आणि थोडी राहिलेली.
बंगाळ महेंद्र.
पण बटाटे आणलेले तुम्ही बघू शकता. बटाटे एकदम मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. बटाटे आज अं, उन्हाळ्यामध्ये वेपर्स वेपर्स करण्यासाठी लागतात. अं, कुठून आले तुम्ही बटाटे? लहित वरून आज बटाटे घेऊन आले. तर किती आणले होते? पिकअप फुल भरून आणले?
शंभर कॅरी बॅग होत्या.
शंभर कॅरी बॅग होत्या. अं, काय दिले आज कॅरी बॅग तुम्ही?
आज वीस रुपये किलो दिले.
आज वीस रुपये किलो दिले. आज अं, किती पिशवी भरली तुम्ही?
एक वीस किलोची बॅग भरली, चारशे रुपयाला बॅग.
अं, चारशे रुपयाला बॅग आहे. अं, काय नाव आहे आपलं?
भानुदास गोडसे.
अं, भानुदास बोडसे. हा?
हो, लईच खुर्द.
लय खुर्द वरून आलेले आहेत ते. आणि बटाटा आणलाय. कोणती व्हरायटी केली बटाट्याची तुम्ही?
कोकराज व्हरायटी.
कोकराज का? कोकराज. आणि बटाटा पण एकदम मोठा आहे. वेपर्स वेपर्स करण्यासाठी गिराईक कसं चालू आहे आता सध्या?
गिऱ्हाईक आज जरा बरं आहे.
बरं आहे ना? कशी भरपूर आहे.
आता
तर मग आता तुम्ही सकाळी किती वाजता निघाले होते?
तिथून आम्ही जवळजवळ तीनच्या दरम्यान निघतो.
तीन. मग तीनच्या दरम्यान इथं किती वाजता पोहोचता?
आम्ही पावणे चार वाजेपर्यंत पोहोचतो.
आता घरी किती बटाटा असेल तुमच्या?
पंधरा टन बटाटा आहे.
पंधरा टन बटाटा आहे. आणि जर का शेतकऱ्यांना किंवा मग कोणाला घ्यायचा असेल तर तुमचा नंबर सांगू शकता का आम्हाला?
हम्म हम्म हो, सत्त्याण्णव त्रेसष्ट
काय नंबर आहे आपला? सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस चौसष्ट पंच्याहत्तर.
एकोणचाळीस चौसष्ट पंच्याहत्तर.
तुम्हाला जर का बटाटा घ्यायचा असेल गुरुवारी, पुढच्या गुरुवारी कधी कधी येता तुम्ही?
आम्ही दररोज आहे ना पहाटे गुजरीला इथं हजर होतो.
हा, मग तुम्हाला जर का पार्टी लागत असेल तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करा, मग ते येतील आणि तुम्हाला बॅग देऊन जातील. पण सकाळी यावं लागेल इथं पहाटे मार्केटला.
पहाटे यावं.
तुम्हाला बटाटा होलसेल मध्ये वीस किलोच्या
हा, आपण आहे ना घरपोच सेवा करू शकतो. शेतकऱ्यापासून उचललेला माल डायरेक्ट आहे का नाही, ज्यांना घ्यायचंय, जे गिराईक आहे, जे खाणारे गिराईक, व्यापारी मध्ये न टाकता त्याला आपण पोच करू शकतो.
किती घेतले पाहिजे बटाटे?
त्यांनी क्वांटिटी मध्ये वीस किलोच्या पुढे बॅग गेली पाहिजे. किंवा बा एका गावामधून एक नाही आमची गाडी जर बोलावली त्या गावामध्ये फिरून आम्ही प्रत्येकाच्या घरी नेऊन देतो आणि चार गाड्या दिलेल्या सुद्धा आहे.
सेवा करू. हा,
आमची ही सेवा चालू आहे बा. जे व्यापारी मधले पैसे घेतात ते वाचल्या जातात, आम्हाला भेटतात आणि ग्राहकाचं चांगल्या पद्धतीने आहे का नाही गॅरंटीड माल आम्ही उपलब्ध करून देतो त्यांना.
हो बांधाल तो मोबाईल घ्या आणि यांचं नऊशे रुपये घ्या.
चालेल, मेलला कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आणि तुम्हाला बटाटा मिळून जाईल. बीट पण आलाय आज बाजारमध्ये. बीटाचे काय आज रेंज चालली बीटाची?
दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दोनशे रुपये आज रेंज आहे. मेंदुरीवरून हे आलेत आरोटे पाटील आहेत. दीडशे दोनशे रुपयाने आज बीट गेलेले यांचं. आज हे टोमॅटो, हे शेळके पाटलांचं टोमॅटो आहे, पाटाळण्यावरून हे येत असतात. काय आज किती जाळ्या आणल्या होत्या तुम्ही?
आज चार जाळे आणल्यात,
काय आज मागं राहिले आणि काय सांगितलंय तुम्ही बाजार?
अडीचशे सांगितले, दोनशे ना मागत आहेत.
हा, पण अडीचशे लावून धरले का?
अडीचशे लावून धरलेत. आता काय सगळे लालच झाले,
हा, काय कसं वा म्हणजे एवढं लांबून येतात परवडतं का?
काय ते परवडते आता.
किती तांबटं लावले, कोणती व्हरायटी?
जमलं जमलं.
विरांगची वराटे एक एकर लावले,
बाजार नाही त्याला म्हणा ना.
मग तुम्ही चार चारच जाळ्या घेऊन येतात का?
मग रोज चार मध्ये काढून किती येणार आहे?
मग तुम्ही बाकीचा माल दुसरीकडे विकता?
हा संगमनेरला
संगमनेरला. संगमनेरला काय रेंज जाते?
जाते शंभर सव्वाशे.
मग इथं तुम्ही एवढा माग देतात काय, का बरं माग देतात तिथं?
मग तिकडे आता तिकडे काय लूट मारत आणि इकडे लूट मारत.
इकडे सकाळी किती वाजता निघता तुम्ही घरून?
निघतो साडेचार वाजता, पावणे पाच वाजता.
त्या मेहनतीमुळे तुम्ही जास्त पैसे लावता तिकडे.
हा सकाळी
सकाळी निघता. काय आणलं होतं आज?
मिरची आणली बाबुळवंडी
काय कुठून आणली होती? बाबुळवंडीवरून. काय मिरची दिली आज?
पंचेचाळीस
पंचेचाळीस रुपये किलोने आज हिरवी मिरची दिली. अं, किती वाजता निघाले होते घरून?
साडेचार
साडेचार वाजता. परवडती का मिरची?
परवडत नाही म्हणायला आता काय.
एवढं लांब यायचं तोडायचं, किती माणसं लागतात तोडायला? किती आणली होती किलो?
एक माणूस तीस वीस किलो
अं, किती किलो मिरची आणली होती?
सत्तर किलो.
सत्तर किलो. किती माणसांनी तोडली?
तीन माणसं.
अं, तर मित्रांनो, आज अं, मार्केटमध्ये अं, मेथीची भाजी आणि शेपूची भा शेपूची भाजी आणि कोथमीर हा तुटवडा झालेला आहे, हा येतच नाही. तर मित्रांनो, आपण आज भाजीला म्हणजे घरी चालवली. अं, काय जोडी घेतली आज तुम्ही? घरी चालवली? घरी चालवली का? काय आणलं होतं आपण मार्केटमध्ये आज?
अद्रक.
अद्रक आणलं होतं. काय दिलं आज अद्रक?
पंचवीस रुपये किलो.
पंचवीस रुपये किलो. अं, काय नाव आहे आपलं? कुठून आले?
विवेक नवले.
विवेक नवले, इंदोरीवरून आले. तर मित्रांनो, आज यांनी भाजी चालवली खाण्यासाठी, अद्रक पण आणलं होतं यांनी.